नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मी स्वप्नील स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मागच्या काही व्हिडिओजमध्ये मी विविध रागांमध्ये आपण आलाप कसे करायचे त्याबद्दल माहिती सांगितली होती आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी राग यमनमध्ये तुम्हाला काही ताना शिकवणार आहे, ज्या तुम्ही भजनात गाऊ शकता किंवा एखाद्या गाण्यात किंवा कुठेही विस्तार करताना त्या ताना तुम्ही गाऊ शकता. आणि आजच्या व्हिडिओत मी ज्या काही ताना तुम्हाला शिकवेल त्या तुम्ही रोजच्या सरावातही वापरू शकता, गाण्याच्या सरावातही, आणि त्या तुम्ही हार्मोनियमच्या सरावात वापरल्या तर आपण त्याला पलटा म्हणून तुम्ही त्याचा रियाज करू शकता. तर मंडळी, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडेल. आणि व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा व्हिडिओ आवडला तर, आणि चॅनललाही सबस्क्राईब करा, आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ शेअर पण करा. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूयात आणि आपण आज काय शिकणार आहोत त्याचे मी तुम्हाला काही पॉईंट्स सांगतो. सुरुवातीला मी रागाचे आरोह आणि अवरोह सांगतो, त्यानंतर रागाचं थोडं चलन सांगतो, त्यानंतर आपण ताल तीन तालमध्ये या रागाच्या काही ताना पाहूयात, काही छोट्या ताना आणि काही मोठ्या ताना मी शिकवेल. शक्यतो तुम्ही लिहून घ्या, थोडं हळू सांगेल आणि लिहून घेतलं तर ते नंतरही तुमच्या कामी येईल. तर चला आता पाहूयात यमन रागाचे आरोह आणि अवरोह. स्केल मी काळी दोन घेतली आहे. बरेचदा आपण मला कमेंट येतात की काळी दोनमध्ये शिकवा, काळी दोनमध्ये शिकवा, त्यामुळे आज मी काळी दोनमध्ये शिकवतो. पण ज्यांना काळी एकमध्ये वाजवायचं आहे ते काळी एकमध्येही वाजवू शकतात किंवा काळी चार काळी पाचमध्येही वाजवू शकतात. ते फक्त तुम्ही आधी लिहून घ्या. तर आरोह आणि अवरोह सांगतो. नि रे ग म ध नि सा सा नि ध प म ग रे सा. जाताना निरे ग म धनी सा आणि येताना सा नि ध प म ग रे सा, यामध्ये म तीव्र येतो. नि रे ग म ध नि सा सा नि ध प म ग रे सा सा नि ध नि रे ग ग रे म ग प रे सा. तर आता आपण तालात वाजवूयात. मी ताल याच्यावर लावतो तीन ताल आणि एक बंदिशीचा मुखडा घेऊ आपण कुठला तरी, तुम्ही कुठलाही घेऊ शकता. हे रे आली पिया बिन ही घेऊ शकता किंवा मी मी जी नेहमी गातो पनिया भरन कैसे जाऊ सखी रे अब, या बंदिशीचा मुखडा मी घेतो आणि त्यावर आपण ताना गाऊयात. आता ही बंदिश आहे तीन तालमध्ये आणि सुरू होते नवव्या मात्रेपासून. धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा. नवव्या मात्रेपासून सुरू करूयात. एक दोन तीन चार पाच छे सात आठ. पनिया भरन कैसे जाऊ सखी रे अब, पनिया भरन कैसे निरे गम प म ग रे गम प म ग रे सा, पनिया भरन कैसे निरे गम प म ग रे गम प म ग रे सा, पनिया भरन कैसे निरे गम प म ग रे गम प म ग रे सा, पनिया भरन कैसे. आता मी ज्या ताना सांगतोय त्या आठ मात्रेच्या आहेत. मी एकदा तान तबला बंद करतो आणि तुम्हाला ताना सांगतो, त्या तुम्ही लिहून घ्या. त्यानंतर आपण त्या गायच्या कशा ते पाहूयात. तर तर पहिली तान सांगतो, निरे ग म प म ग रे, निरे ग म प म ग रे ग म प म ग रे सा, निरे ग म प म ग रे ग म प म ग रे सा. ही पहिली तान आठ मात्रेची, म्हणजे हिला आपण पहिल्या मात्रेपासून आपल्याला सुरू करावं लागेल. दुसरी निरे ग म धनी सारे सानी ध प म ग रे सा, नि रे ग म ध नि सा रे सा नि ध प म ग रे सा, नि रे ग म ध नि सा रे सा नि ध प म ग रे सा. ही झाली दुसरी तान. त्यानंतर सा नि ध प म ध प म ग म सॉरी सा नि ध प म ध प म ग म ध प म ग रे सा. सा नि ध प म ध प म ग म ध प म ग रे सा. सा नि ध प म ध प म ग म ध प म ग रे सा. त्यानंतर चौथी नि रे सा नि ध प नि ध प म ग रे ग रे सा. नि रे सा नि ध प नि ध प म ग रे ग रे सा. नि रे सा नि ध प नि ध प म ग रे ग रे सा. हा नि वरचा आहे तारसप्तकातला. नि रे सा नि ध प नि ध प म ग रे ग रे सा. त्यानंतर पुढची नि रे ग रे ग म ग म ध प म ग म ग रे सा. नि रे ग रे ग म ग म सॉरी नि रे ग रे ग म ग म ध प म ग रे ग रे सा. नि रे ग रे ग म ग म ध प म ग म ग रे सा. नि रे ग रे ग म ग म ध प म ग म ग रे सा. नि रे ग रे ग म ग म ध प म ग म ग रे सा. त्यानंतर अजून एक सांगतो. ग म ध नि सा नि ध प म ध प म ग रे सा. ही एक तान त्यात ॲड करा. ग म ध नि सा नि ध प ग म ध नि सा नि ध प म ग रे सा नि रे सा. ह्या झाल्या एक दोन तीन चार पाच सहा सहा ताना. ह्या आठ मात्रेच्या ताना असं तुम्ही लिहून घ्या. आणि आठ मात्रेची तान असेल तर आपल्याला ती पहिल्या मात्रेपासून सुरू करावी लागेल. तर एकदा मी या गाऊन दाखवतो सिक्वेन्सनी, त्यानंतर काही सोळा मात्र्यांच्या ताना सांगतो मोठ्या. पनिया भरन कैसे जाऊ सखीरी अब, पनिया भरन कैसे निरे गम प म ग रे ग म प म ग रे सा. पनिया भरन कैसे निरे ग म प म ग रे ग म प म ग रे सा. पनिया भरन कैसे निरे ग म ध नि सा रे सा नि ध प म ग रे सा. पनिया भरन कैसे निरे ग म ध नि सा रे सा नि ध प म ग रे सा. पनिया भरन कैसे सा नि ध प म ध प म ग म ध प म ग रे सा प नि या भरन कैसे सा नि ध प म ध प म ग म ध प म ग रे सा प नि या भरन कैसे सा नि ध प म ध प म ग म ध प म ग रे सा प नि या भरन कैसे नि रे सा नि ध प नि ध प म ग रे ग रे सा प नि या भरन के नि रे सा नि ध प नि ध प म ग रे ग रे सा प नि या भरन के नि रे ग रे ग म ग म ध प म ग म ग रे सा प नि या भरन कैसे नि रे ग रे ग म ग म ध प म ग म ग रे सा प नि या भरन कैसे ग म ध नि सा नि ध प म ग रे सा नि रे सा प नि या भरन कैसे ग म ध नि सा नि ध प म ग रे सा नि रे सा प नि या भरन कैसे ग म ध नि सा नि ध प म ग रे सा नि रे सा प नि या भरन कैसे जाऊ सखी रे अब. तर मित्रांनो, ह्या झाल्या आठ मात्र्याच्या ताना. आता आपण सोळा मात्र्याच्या पाहूयात. मी ताना सांगतो, तुम्ही शक्यतो लिहून घ्या. निरे गम प म ग रे गम धनी सा नि ध प मध नि रे सा नि ध प मध प म ग रे सा. हळू सांगतो. निरे गम प म ग रे ग म धनी सा नि ध प म ध नि रे सा नि ध प म ध प म ग रे सा. ही झाली पहिली तान. त्यानंतर दुसरी सांगतो. नी रे ग रे ग ग रे सा म ध नि ध नी नि ध प नी रे ग रे ग ग रे सा. हा जो आहे तो वरती आहे. नी रे नी रे ग रे ग ग रे सा नी रे ग रे ग ग रे सा म ध नि ध नि नि ध प नी रे ग रे ग ग रे सा सा नि ध प म ग रे सा. नि रे ग रे ग ग रे सा म ध नि ध नि नि ध प नी रे ग रे ग ग रे सा सा नि ध प म ग रे सा. ही झाली दुसरी तान. त्यानंतर नि रे ग रे ग म ग म ध म ध नि ध नि सा रे सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे सा.
नि रे ग रे ग म ग म ध म ध नि ध नि सा रे सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे सा. नि रे ग रे ग म ग म ध म ध नि ध नि सा रे सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे सा. नि रे ग रे ग म ग म ध म ध नि ध नि सा रे सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे सा. हे तुम्ही आकारातही गाऊ शकता. त्यानंतर पुढची तान सांगतो. नि रे ग म रे ग म ध ग म ध नि म ध नि सा. नि रे ग म रे ग म ध ग म ध नि म ध नि सा सा नि ध प नि ध प म ध प म ग म ग रे सा. नि रे ग म रे ग म ध ग म ध नि म ध नि सा सा नि ध प नि ध प म ध प म ग म ग रे सा. ही झाली चौथी तान. आणि आता एक लास्ट सांगतो. नि रे ग नि रे ग नि रे ग म ध ग म ध ग म धनी सा धनी सा धनी सा नि ध प म ग रे सा. नि रे ग नि रे ग नि रे ग म ध ग म ध ग म धनी सा धनी सा धनी सा नि ध प म ग रे सा. तर आता आपण या ताना गाऊयात. मी ताल चालू करतो आणि थोडा स्पीड कमी करतो. तुम्ही ही माझ्यासोबत बघून म्हणा. धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा. तर आता आपल्याला नवव्या मात्रेपासून तान चालू करायची आहे. धा तीन ता ता धिन धिन. एक दोन तीन चार पाच छे सात आठ.
पनिया भरन कैसे जाऊ सखी री अब. नि रे ग म प म ग रे ग म ध नि सा नि ध प म ध नि रे सा नि ध प म ध प म ग रे सा पनिया भरन कैसे जाऊ सखी री अब. नि रे ग म प म ग रे ग म ध नि सा नि ध प म ध नि रे सा नि ध प म ध प म ग रे सा पनिया भरन कैसे जाऊ सखी री अब. नि रे ग रे ग ग रे सा म ध नि ध नि नि ध प नि रे ग रे ग ग रे सा सा नि ध प म ग रे सा पनिया भरन कैसे जाऊ सखी री अब. नि रे ग रे ग ग रे सा म ध नि ध नि नि ध प नि रे ग रे ग ग रे सा सा नि ध प म ग रे सा पनिया भरन कैसे जाऊ सखी री अब. नि रे ग रे ग म ग म ध म ध नि ध नि सा रे सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे सा प नि या भरन कैसे. तीन नंबरची तान. नि रे ग रे ग म ग म ध म ध नि ध नि सा रे सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे सा प नि या भरन कैसे जाऊ सखी री अब. नि रे ग रे ग म ग म ध म ध नि ध नि सा रे सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे सा प नि या भरन. चार नंबरची तान. नि रे ग म रे ग म ध ग म ध नि म ध नि सा सा नि ध प नि ध प म ध प म ग म ग रे सा प नि या भरन कैसे जा. परत नि रे ग म रे ग म ध ग म ध नि म ध नि सा सा नि ध प नि ध प म ध प म ग म ग रे सा प नि या भरन कैसे जा. नेक्स्ट. नि रे ग नि रे ग नि रे ग म ध ग म ध ग म ध नि सा ध नि सा ध नि सा नि ध प म ग रे सा प नि या भरन कैसे जाऊ सखी री अब. नि रे ग नि रे ग नि रे ग म ध ग म ध ग म ध नि सा ध नि सा ध नि सा नि ध प म ग रे सा प नि या भरन कैसे जाऊ सखी री अब. पनिया भरन कैसे पनिया भरन कैसे, पनिया भरन कैसे जाऊं. तर मंडळी, आजच्या व्हिडिओत आपण यमन रागाच्या ताना पाहिल्या, आठ मात्रेच्या आणि सोळा मात्रेच्या, आणि त्या आपण तालात गायल्याही. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याच ताना आकारात कशा गायच्या ते पाहूयात. खरं तर मी याच व्हिडिओत सांगणार होतो, परंतु हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे आपण याचा दुसरा भाग पण बनवूयात. त्या भागात या ताना गायच्या कशा आणि त्या गाताना आकार कसा ठेवायचा किंवा आकाराचा आपल्या आवाजाचा थ्रो कसा पाहिजे किंवा खटका कसा पाडायचा तान तान गाताना, ते मी त्या व्हिडिओत सांगणार आहे. फॉर एक्झाम्पल, नि रे ग म प म ग रे ग म प म ग रे सा हा आ अशा प्रकारे ताना कशा गायच्या किंवा त्या गाताना किंवा रियाज करताना काय काळजी घ्यायची हे मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेल. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल आणि जर काही डाऊट्स असतील तर मला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुमचे काही सजेशन असतील किंवा तुम्हाला अजून कुठल्या विषयावर व्हिडिओ पाहिजे असतील तर मला ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा, त्यावरही मी व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर पण करा. तर चला मंडळी, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.